हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप छान आणि इंटरेस्टिंग आहे, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर तुमचा आजचा दिवस सुखात, आनंदात आणि समाधानात जावो आणि आमचा पण दिवस चांगला जात आहे, तर तुमचा पण असाच आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही चाललो आहे फिरायला, तर काही थोडं थोडं काम पण आहे आणि डीमार्टला पण जायचं आहे. थोड्या थोड्या वस्तू घरातल्या काही संपलेल्या आहे, तर त्या पण घ्यायच्या आहे. तर प्रांजलची ॲक्टिंग जी आहे ती आत्यासारखी करते. तिने जसा चष्मा लावला तसाच तिला चष्मा पाहिजे, तिने जसं डोक्यावरती घेतला तसंच तिला पण घ्यायचं आहे. तर पूर्ण तिची ॲक्टिंग करायला बघते. आणि चाललो आहे मस्तपैकी आम्ही आता फिरायला. तर मग म्हटलं चला, रियाला पण सुट्टी होती, तिला पण जायचं होतं सामान आणायला. तर आम्ही सगळेजण गेलो, मस्त उबेर बुक केलं आणि मस्तपैकी म्हटलं चला येऊ, आजचा दिवस एन्जॉय करूया. तर बाहेर आवाज जास्त असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केलं आहे आणि बाहेर पण खूप ऊन होतं. तर दुपारच्या वेळेसच आम्ही बाहेर निघालो, कारण की घरातलं सगळं आवरता आवरता 12 वाजतात आणि त्याच्यानंतर ऊन पण होतं. तर म्हटलं चला, आपल्याला कुठं उन्हात जायचं आहे तरी. मग आज आम्ही उबेर बुक केलं आणि उबेरने आता आम्ही चाललो आहे डीमार्टला. पहिले डीमार्टला जाणार, काय काय सामान संपलं आहे ते सामान घेणार आणि मग परत दुसरीकडे जाणार. तर कुठं कुठं जाणार आहे आम्ही फिरायला, तर तुम्हाला बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर बघा, खूप ऊन पडलेलं आहे बाहेर आणि रस्ता पण दुपारच्या भरी थोडासा मोकळा असतो, कारण की उन्हामध्ये जास्त काय कोणी प्रवास करत नाही, पण आम्ही करत होतो उन्हात प्रवास. तर त्यानंतर आम्ही पोहोचलो मस्तपैकी डीमार्टमध्ये. मस्तपैकी आता डीमार्टला पोहोचलो आहे आणि डीमार्टला पोहोचल्यानंतर आमच्याकडे जे बॅग वगैरे होती ती आम्ही आता तिथं बॅग वगैरे व्यवस्थित पॅक करून घ्यावं लागते आतमध्ये जाण्यासाठी. तर रिया गेली आणि मग ती बॅग पॅक वगैरे करत होती. तिथं बॅग पॅक वगैरे करून मग आता आम्ही जाणार आहे आतमध्ये सामान घ्यायला. तर आता बॅग वगैरे पॅक करून घेतली आहे. तर आता इथं चेकिंग वगैरे करतात पहिले. तर चला आता जाऊया डीमार्टमध्ये आतमध्ये. आणि प्रांजल बघा कशी तुरु तुरु, प्रांजल बघा आता कशी तुरु तुरु चालली आहे. प्रांजलला पण आमच्यासोबत फिरायला खूप आवडतं. तिला बोललो होतो आम्ही आजीजवळ थांब, पण ती काय थांबली नाही आजीजवळ, आमच्यासोबतच आली आहे. तर डीमार्टमध्ये आल्यानंतर छान वाटलं, कारण की AC चालू होती आणि तिथं आल्यानंतर काय गरमी वगैरे काहीच नव्हतं वाटत. असं वाटत होतं की आज संध्याकाळपर्यंत डीमार्टमध्येच थांबावं, कारण की बाहेर आलं तर उन्हाच्या झळाई लागायची आणि आतमध्ये गेलं तर छान मस्त वाटायचं, थंडगार. तर त्यानंतर आमचं चालू झालं सामान बघायचं, काय काय संपलं आहे काय काय नाही.
तर इथं चालू झालं आता घ्यायचं. तर बघा, डीमार्टमध्ये सगळ्या काही वस्तू अवेलेबल पण असतात, पण एका हिशोबाने जास्त खर्च पण होतो डीमार्टमध्ये गेल्यानंतर, कारण की एखादी वस्तू बघितली का ती लगेच घ्यावं वाटती. आणि मी पण बघत होते घरात काय काय काहीतरी घेऊ का सामान, तर मला काही घ्यायचं नव्हतं, पण काही बघत होते सुरी वगैरे, स्टँड वगैरे असं नाही का घरात, तर बघत होते काय घेऊ काय नाही. आणि प्रांजल पण सांगत होती मला, मम्मा हे घ्यायचं का, मम्मा ते घ्यायचं का. म्हणलं नको, ते काय नको. चमचे वगैरे बघितले पहिले, पण मग नंतर लक्षात आलं की हाय चमचे, कशाला उगाच चमचे घ्यायचे. तर तिथं पण 89 रुपयाला, 99 रुपयाला, 150 रुपयाला असे चमच्याचे रेट होते. पण पहिल्यांदा घेतले आणि नंतर परत कॅन्सल केले. तर चाळण पण घेतली पहिल्यांदा, परत नंतर कॅन्सल केले. म्हटलं नको, वेस्ट पैसा नको वाया घालायला. ज्या गोष्टी नाही आहे, असं नाही की लगेच नाही आहे, आहे घरामध्ये. त्याच्यानंतर मग थोडंसं सामान वगैरे घेतलं आणि मग परत बघा हे चमचे वगैरे ठेवायला घेतलं आहे मी. त्याच्यानंतर काय घरात घासणी वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग सगळं डीमार्ट बघा, उन्हाच्या भरी काही गर्दी नव्हती एवढ्या जास्त. तर मग त्यामुळे मग मी फक्त चमचे ठेवायला जे असतं ना डब्बा, तो घेतला, सामान वगैरे घेतलं. मग बाहेर आलो. मग प्रांजलने आत्याने खाल्ली आईस्क्रीम, मी घेतलं आहे पॉपकॉर्न. तर चालू आहे प्रांजलची मस्ती, बघा कशी करते आईस्क्रीम खाताना. आईस्क्रीम बाहेर गेलं आणि आईस्क्रीम खाल्लीच नाही असं काही होतच नाही. तर आता आम्ही जाणार एक दुसऱ्या ठिकाणी, तर कुठं जातो तुम्ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा आता आम्ही आलेलो आहे आकुर्डीला. तर आकुर्डीला आहे खूप मोठा गुरुद्वारा आणि मी आज पहिल्यांदाच आले बरं का गुरुद्वाराला. मला काही इथलं माहीत नाही आहे, बघायचं म्हणून आलो आहे आम्ही. तर रियाला सगळं काही माहीत होतं, ती आम्हाला घेऊन आली. तर मस्तपैकी गार्डन होतं, पाणी चालू होतं आणि प्रांजलला मस्तपैकी खेळा वाटत होतं पाण्यामध्ये. तर बघा तिथं स्प्रिंकलरसारखं पाणी चालू आहे गार्डनला मस्तपैकी उन्हाचं, आणि तिथं पण छान वाटत होतं, मस्त शांत आणि सायलेंट एरिया होता आणि मस्तपैकी भारी वाटत होतं. ती प्रांजल बोलत होती, मम्मा आतमध्ये जायचं का, आता आतमध्ये जायचं का. मी म्हटलं थांब थोडं, एकदा आपण आहे ना आतमधून जाऊन येऊ मंदिरातून आणि मग जाऊया. तर आतमध्ये जायचं होतं, पण मी माझ्याकडं होते ओढणी, पण यांच्या दोघींकडं काहीच नव्हतं, म्हणून तिथं म्हणजे डोक्यावर घेतल्याशिवाय आतमध्ये जाऊन देत नाही वाटतं. मला पण हे माहीत नव्हतं, पण रिया बोलली नाही जाऊन देणार आपल्याला. मग त्यांनी दोघींनी ते रुमाल बांधले तिथं डोक्यावरती आणि मग आम्ही गेलो आतमध्ये दर्शनाला. तर बघा खूप छान आणि मोठं मंदिर आहे बरं का हे, काय म्हणतात गुरुद्वारा. तर तिथं गेलो आम्ही, मस्तपैकी माता वगैरे टेकला आणि छान वाटत होतं. कुठेतरी काहीतरी देवाला गेल्यानंतर भारी वाटतं, मन प्रसन्न पण वाटतं. तर बघा इथं चालू आहे त्यांचं दर्शन वगैरे करायचं.
बघा इथं त्यांनी टाकले दक्षिणा वगैरे टाकले पेटीमध्ये. आणि मग इथं आता सगळ्यांनी माथा टेकला, माथा टेकून घेतलं आणि इथे दर्शन वगैरे केलं. तर आकुर्डीला ही खूप मोठी गुरुद्वारा आहे बरं का. जसं गोल्डन टेम्पलला आहे ना तसंच इथं पण थीम आहे थोडीशी. गोल्डन टेम्पलला तर मी काय गेलेली नाही आहे, पण प्रांजलचे पप्पा गेलेले आहे. तर गोल्डन टेम्पल पण छान आहे, तसंच इथं हे मंदिर पण छान आहे गुरुद्वारा. खूप मोठा झेंडा होता बाहेर. तर ओढणी घेतलेली तिने डोक्याला बांधलं.
कसं दिसतोय ना पण?
तर आम्ही कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो पंजाबी दिख रही है लेकिन।
तर छान वाटतंय, आलंय मस्तपैकी, भारी वाटले कुठेतरी
खरं.
बाबूला दाखव.
देवाधर्म करायचं. प्रांजल पण बघा
बाबू बोल वाहेगुरु.
वाहेगुरु
डोक्याला बांधलंय तर कसं दिसतीये.
वाहेगुरु.
बोल ना.
प्रांजलला तर खूप मज्जा वाटत होती, सगळ्या गोष्टी एन्जॉय करत होती.
वाहेगुरु. बोल सतनाम वाहेगुरु. सतनाम वाहेगुरु.
किती गोड दिसती माझी प्रांजल, प्रांजलची आत्या.
ए, डान्स नाही करायचा असतं असं.
तर आता चला आम्ही जातोय बाहेर.
देवाच्या इथं आला ना बाबू.
आता जायचं का इस्कॉन?
बघा पाणी द्यायचं चालू होतं आणि एकदम छान वाटत होतं. आणि गार्डनची साफसफाई पण चालू होती. जे व्हाईट पट्टा आहे ना त्याच्यावर अजिबात ऊन लागत नव्हतं आणि साईडने चाललं तर लगेच ऊन लागायचं.
हाय गाइस, आज हमारे साथ गुरुद्वारा मत्था टेक।
तिला तिथं पाणी खेळायला जायचं.
ए चल. मैं पीछे क्या क्या कि आगे है?
गार्डन नाही बाबा, ते देव मंदिर आहे.
चालू नहीं हुआ होगा ना?
काढा येतं आता. ठेवा.
अच्छा अच्छा.
झालं, मोकळं केलं. माता.
वो सही बताता है, वो सही बोलता है, वो एकदम स्ट्रेट फॉरवर्ड बोलता है.
इथं छानपैकी दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही परत उबेर बुक केलं आणि उबेर बुक करून परत आम्ही आलो आता इस्कॉन टेम्पलला. तर हे पण आहे आकुर्डी जवळच आहे, तिथंच आहे जवळ. तर इथं 4:30 वाजता मंदिर चालू होतं. तर आम्ही आता इथं आलो आहे, दर्शन वगैरे करू. मी पण पहिल्यांदाच आली आहे गुरुद्वाराला, मी पण पहिल्यांदाच गेली होती आणि इथं पण इस्कॉन टेम्पलला पण पहिल्यांदाच आली आहे. तर बघू आता आतमध्ये कसं आहे काय आहे, कारण की बाहेरून तर सगळं व्यवस्थित आहे आणि छान आहे. आतमध्ये पण जाऊन बघूया. तर शाळेतले मुलं पण येतात आणि चांगलं आहे. बघूया आतमध्ये जाऊन. राधा कृष्ण, राधे राधे. तर बघा अजून बाहेर इथं सगळं शॉप वगैरे लावलेले होते. तर हे शॉपला आपले नाही का उज्जैनला नाही का असतात ते शर्ट वगैरे घालतात नाही का, महाकाल महाकाल, ते सगळे शर्ट वगैरे होते 120, 150, 200 रुपयाला. पण आम्ही काही घेतलं नाही, काही आम्हाला घ्यायचं नव्हतं. तर आम्ही आता इथं आलो आहे. तर त्याच्या पहिले हातपाय धुवायचं, तिथं पाणी आहे समोर, तिथं जायचं हातपाय धुवायचं. तुम्हाला बाहेरून सगळं मंदिर दाखवते, एकदा हातपाय धुवून या आणि मग आपण मंदिरात परत प्रवेश करूया. तर इथं बघा किती सुंदर आहे ब्रह्मदेव, विष्णू. तर पाण्यामध्ये खाली पाणी आहे बरं का, अजून पाणी काय वरतून चालू केलं नव्हतं, नाहीतर वरतून पण पाणी पडतं.
तर बघा, इथं मस्त लिहिलं आहे, पाटी वगैरे लावलं आहे आणि इथं आहे चप्पलचं स्टँड. तर आम्ही आता आलो इथं चप्पल काढायला. चप्पल वगैरे काढून आता आम्ही हातपाय धुतला आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर चला जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये. मंदिर वगैरे कसं आहे काय आहे माहीत नाही आहे, तर छान वाटतंय. तर वरतून पण बघा इथं किती मस्त दिसतंय. आणि आपले मोठे नागदेवता आहे आणि ब्रह्मदेव मस्तपैकी शक्ती देत आहे. तर असं काही थीम आहे इथं, भारी आहे. काहीतरी नवीन बघायचं तर सुट्टीच्या दिवशी. तर चला जाऊया मंदिरामध्ये, कसं आहे काय आहे बघूया. आणि पाणी पण पडतं बरं का तिथून साईडनी, पण अजून काय पाणी चालू केलं नव्हतं, कारण की आता 4:30ला आरती असते वाटतं तिथं. 4:30ची आरती झाल्यानंतर मग जेव्हा खाली येतो तेव्हा ते पाणी वगैरे सगळं चालू करणार आहे. तर आता आम्ही काय पहिले फोटोशूट काढलं आणि वरतून बघा किती सुंदर दिसतंय. पाणी पण आहे, कमळ पण आहे, कमळाचं ते बी वगैरे टाकलेलं ते तयार होतं ते. आणि ते फूल जे आहे ते बनवलेलं आहे कमळाचं. तर बघा इथं प्रांजलला वाजवायची आहे घंटा आणि प्रांजल घाबरती आहे, वरती केलं तर नको म्हणती आणि आधी बोलत होती की वाजवायची घंटा. मग काय घंटा वाजवली आणि आम्ही चाललो आतमध्ये. तर इथं लिहिलं आहे कृपया मंदिरात फोटो वगैरे काढू नका, पण तिथं काही कोणी बोललं नाही, त्यामुळे मग आम्ही काढलं फोटो. मंदिर पण दाखवलं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया कसलं आहे मंदिर, काय आहे, कसं आहे. सुंदर वाटत होतं, मन प्रसन्न होत होतं. तर राधाकृष्ण आहे तिथं, आरती चालू आहे बरं का. तर कृष्णाचा अवतार म्हणजे आपल्या विठ्ठलाचा अवतार आणि राधाकृष्ण. तर बघा सगळे देव एकच असतात, फक्त रूपं वेगवेगळे घेतलेत त्यांनी आणि वेगवेगळे सगळेजण विश्वास ठेवतात नाही का, आपल्या आपल्या पद्धतीने आपले आपले देव मानतात. तर तसंच काय आम्ही सगळं फिरलो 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 आणि मग आता निघालो आहे घराकडे. तर चला जाऊया आता घरी. खूप फिरलो आहे आम्ही आज दिवसभर आणि थोडा नाश्ता पाणी केला होता तिथं, काही तो व्हिडिओ काढला नाही. आता आम्ही चाललो आहे घरी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.